नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज साड्यांना फॉल लावायचे आहे आणि पिको फॉलसाठी साड्या आलेल्या आहे. तर मग आता ह्या साड्यांना फॉल लावायचे आहे मला. तर ह्या साड्यांवरती आपल्याकडं फॉल मॅचिंग आहे का ते पण बघते मी, आणि साड्या पण किती आल्या आहे ते पण बघते, कारण एकेच कस्टमरच्या आहे ह्या साड्या. आणि याच्यावरची ब्लाऊज पण शिवायची आहे. बघा, ही एक साडी आहे आणि ही एक, दोन, ही एक साडी. पूर्ण साड्या अशा वर्कमध्ये आहे, दोन आहे सिंथेटिकमध्ये आणि ह्या वर्कमध्येच आहे. तर आपल्याला एवढ्या साड्यांना फॉल लावायचा आहे. तर आता ही जी साडी आहे बघा, तर ही वर्कमध्ये साडी आहे, हा कट वर्कमध्ये आहे. तर ह्या साड्यांना फॉल लावायचा. तर ह्या साडीला फॉल जे लावायचा आहे ना आपल्याला, आता हातावरच लावावा लागणार आहे, कारण की मशीन याच्यावरती मशीन चालणार नाही आणि लेसपासून वरती जर फॉल लावला तर ते काही व्यवस्थित वाटणार नाही. त्याच्यामुळे आता याला हातानं फॉल लावावा लागणार आहे या साडीला. तर हाताने जर का फॉल लावायचा असेल साडीला तर किती पैसे घ्यायचे? तर आता ह्या साडीला बघा असं वर्क आहे, आपल्याला पूर्ण ह्या लेसवरती हाताने इथं फॉल लावावा लागणार आहे. तर हाताने फॉल लावायचा असल्यानंतर असे जे आहे तर मी पिको फॉलचे सत्तर रुपये घेते. तर आता ह्या साडीला आपल्याला हाताने लावायचा आहे फॉल, तर हाताने फॉल लावायचं म्हणून मग याचे पैसे तुम्ही किती घेणार? तर ह्या साडीचे ह्या साडीचे जे पैसे आहे ना तर सत्तर रुपये मी असे आपण फॉल लावतो, तर मा फॉल माझाच असतो आणि याचे मी सत्तर रुपये घेते. कोणी सत्तर देतं, कोणी साठ देतं, पण माझे रेट सत्तर रुपये आहे. तर सत्तर रुपये रेट घेते मी याचे. तर आता याचे हाताने लावायचे आहे, तर मग हाताने फॉल लावायचा असल्यानंतर मग आता याचे रेट किती घ्यायला पाहिजे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, की याला एका साईडनं हातानं म्हणजे दोन्ही साईडनं हातानंच फॉल लावायचा आहे तर किती पैसे घ्यायला पाहिजे. आता ह्या ज्या साड्या आहेत तर याच्यावरती मशीन चालती म्हणून ह्या साड्याला आपण मशीनवरती लावू शकतो. आणि ही जी साडी आहे ही पण वर्कमध्ये आहे, पण याच्यावर पण मशीन चालू शकते. आणि आपण अगोदरच असे फॉल आणून ठेवले ना तर मग फॉल आपल्याकडे असले ना तर आपल्याला असं हे होत नाहीये. हे बघा, मी फॉल आणलेले आहे. मी असे एक एक दोन दोन डझन असे फॉल आणून ठेवते. त्याच्यामुळे आपल्याला या, या असे फॉल आणून ठेवले ना तर मग मॅचिंग फॉल पण आपल्याला घरीच येऊन जाते, म्हणजे आपल्याला बाहेर जायची गरज पडत नाही. हे बघा, आता या पूर्ण साड्यावरती आपल्याकडे फॉल भेटणार आहे, आपल्याला घरीच हे फॉल भेटतात एवढे आहे.
हा जो पिंक आहे पण हा वेगळा पिंक आहे, हा काही याच्यावरती नाही होती मॅच. हे बघा, एवढे फॉल असतात आपल्याकडे, पण जेव्हा आपल्याला लागतो ना साडीवर तेव्हा फॉल मॅचिंग भेटत नाहीये. आता हा फॉल या साडीवरती होतोय. आता पिंक कलरचाच फॉल नाही आहे बघा, एकच फॉल पिंक कलरचा लागतोय आपल्याला, तो नाही आहे. नाही होते हा पण. हे बघा, आता हा लावते मी या साडीला. एवढे फॉल असून सुद्धा आपल्याला मॅचिंग भेटायला थोडं हेच होतं, भेटत नाहीये. थोडे थोडे शेड वेगवेगळे असतात. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा की या साडीला मी हातानं फॉल लावणार आहे, तर हातानं फॉल लावल्यानंतर त्या साडीचे मी किती पैसे घ्यायला पाहिजे. आता या पाच साड्यांना मला फॉल लावायचा आहे आणि ह्या साडीला मी ह्या साडीला मी कसा फॉल लावला ते मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेन की हातावरती कसा फॉल लावायचा ते. तर आजच्या पुरतं इथंच व्हिडिओ थांबवते. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.